मालेगाव तालुक्यातील दहिवाळ येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी श्री हिरामण एकनाथ सुर्यवंशी यांची बिनविरोध निवड. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपनिबंधक कार्यालयात सकाळी अकरा वाजता दहिवाळ येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या संचालक मंडळाच्या चेअरमन पदाची निवडणूक संपन्न झाली. यावेळी सर्व संचालकांच्या उपस्थितीत श्री हिरामण एकनाथ सुर्यवंशी यांची सर्वानुमते चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री एस एस मोरे यांनी काम पाहिले, तर सेवा सोसायटीचे सचिव श्री कैलास खैरनार यांनी सहकार्य केले. या चेअरमन पदाच्या निवडीसाठी संचालक श्री रमेश रामचंद्र पवार, रमेश एकनाथ जाधव, चिंतामण श्रावण आहिरे, नाना धोंडू पवार, दौलत धोंडू पवार, विठोबा सीताराम जगताप, हिम्मत नामदेव सूर्यवंशी, सुरेश चिंतामण मते, बारकू पंडित गोसावी, दादाजी नाना सोनवणे हे उपस्थित होते. नवनिर्वाचित चेअरमनपदी निवड झालेल्या श्री हिरामण एकनाथ सूर्यवंशी यांचा पुष्पहार व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा दहिवाळ गावाचे सरपंच चंद्रकांत वाघ, त्र्यंबक सूर्यवंशी, डॉक्टर राजेंद्र बापना, माजी सरपंच साहेबराव नरवाडे, शंकर म्हस्के, अण्णा कदम यांनी चेअरमन हिरामण सूर्यवंशी यांचे अभिनंदन केले. नांदगाव विधानसभेचे दमदार आमदार सुहास अण्णा कांदे यांचे पुतणे श्री ज्ञानेश्वरभाऊ कांदे यांनी नवनियुक्त चेअरमनपदी निवड झालेल्या हिरामण एकनाथ सूर्यवंशी तसेच सर्व संचालक मंडळाचे शाल व श्रीफळ देऊन अभिनंदन केले. नवनिर्वाचित चेअरमनपदी निवड झालेले श्री हिरामण एकनाथ सूर्यवंशी हे नांदगाव विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार श्री सुहास अण्णा कांदे यांचे खंदे समर्थक श्री साहेबराव एकनाथ सूर्यवंशी यांचे मोठे बंधू आहेत.